नमस्कार मंडळी, मी viddheshkavankar. तर पुन्हा एकदा स्वागत आहे mi kokani viddhesh Marathi YouTube चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर आता चाललो आहे गावाला, चाललो आहे म्हणजे आज दुपारी निघतो आहे, कारण की गावी हळद आहे, हळद पण आहे, लग्न पण आहे. म्हणून आता चाललो आहे, फोर व्हीलर घेऊन चाललो आहे. सर्वजण भाव आहेत सर्व, सायनवरून चाललो आहे. आता मी डोंबिवलीतून निघतो आहे, थोड्या टायमाने आता भेटतो. आता एक डोंबिवलीचा पण मित्र आहे प्रसाद करून, त्याला घेऊन मग आम्ही दोघंजण एकत्रच जाऊ मग चुनाभट्टीला सायनला. तिकडेच मग आता बघू आता पोरं किती वाजता निघत आहेत ते. गाडी तर आमचीच आहे, पृथ्वीचीच आहे, आमच्याच मित्राची, त्याचीच गाडी घेऊन चाललो आहे. चला तर निघतो आता, आधी जाम उशीर झाला आहे. आता तिकडे पोचायचं मला 2 वाजता पोचायचं आहे. चला तर भेटू. चला मंडळी, आता निघालो आता गावी. गाडी पण आता रेडी झाले, आता सर्व आले.
पूर्ण ह्याच्यात मुलगा बॉक्स बिक्स काढतायत.
गण्यात आहे, अभि परत तिकडे आहे सर्व. काकीच्या इथं आलो आहे सायनला.
अरे बघ, बघ,
गाडी येते आता आमची इकडे. आ ए कोकण, हे बघा ही गाडी आहे आमची, ही गाडी घेऊन चाललोय आता.
ही गाडी त्याच्यात त्या गाडीत चालवलं त्याची आईची शाळा.
<laughs>
बस बस.
तर गाडीची आता पूजा करतो आता.
चल आपण
गाडीची पूजा करतो आणि आता निघतो. मोरया मोरया, आलं.
गतीन दादाची आलं.
साईनाथ महाराज की
जय.
अजून काय
चला तर आता सायनवरून निघालो.
पहिलंच गाणं
मी लॉक चालू आहे.
देवाचं
अरे पहिला हनुमान चालीसा
हनुमान चालीसा.
गुलाबी साडी दिसायची आपल्याला, परत गाडी फिरवायला लागायची.
काल हनुमान जयंती झाली.
तुला मी काढून लावत
हनुमान चालीसा लाव.
का रे?
लाव तू.
माहिती ना, आताच पिक्चर बघत होतो ना, अलबत्ता आहे गलबत्ता.
नाही रे,
चला गणपती बाप्पा.
जत्रा
जत्रा.
कानोळी नाही आला आपला. कानोळी
कानोले ना आला.
भाई कानोळा असं तर कुठं बसवलं असं कानोळ्याला?
टप्पावर नाही द्यायच्या, पाठी पाठी पुट्टा बांधून दिला
हा,
हा बसवला असा कशाला कसं केलं असं.
असता.
आता पण भेटला मला, बोललो भाई चल अजून टाइम आहे, दोन बॅगा टाक.
हा.
अरे ते
कुठे दोन बॅग एक चड्डी टाकली बस आली त्याला.
एवढाच आवाज आहे नाही ना,
आहे ना. तू फुल कर तुझे.
माझा फुल आहे.
मी करतो.
अबे गुलाबी बिलाबी नको लाव तू.
आपल्या आपल्याकडे बघ, बोलला हनुमान चालीसा लाव,
गणपतींचं
हा, पहिला जाऊ दे जरा चांगलं.
तेच तर गुलाबी बिलाबी थोडी देण्याचं टिश्यू दे रे.
चांगलं लाव. तू तू मॅप बघितलं पृथ्वी जरा, उरण वरून कसं बाहेर निघायचं?
नाही, मी मॅप लावायचा आहे आता.
हा मॅप, मॅप लावला तर काय?
हा.
नेटवर्क पण नाही.
अरे श्रीवर्धन अलीकडेच आहे.
अरे इकडेच जवळ आहे. मी त्या घरी गेलेलो गणपतीचं डायमंड काम करायला.
श्रीवर्धन इकडेच आहे, जाताना लागतो.
4 तासावर आहे काहीतरी.
बोईसर. काय बोलली पोरगी?
ते पण जवळ येतं ना समुद्र किनारा, तो काय मच्छी मार्ग हा जवळ आहे.
काय माहित.
पोरीला फोटो पाठवला गाडीतून जाताना.
नॉर्वेला काय स्टेशन बिशन
हा जाते.
मला पोरगी
आता मध्ये रेल्वेची भरली ना, ती पण 33ला भरली. हे कसे वाढवले माहिती काय? करोनाचे 2 वर्ष वाया गेले ना, त्यामुळे वाढवले त्या लोकांनी, नाही तर तिकडे पण नाही भरू शकत. असं झालं ना लोक.
पॅच. आणि गोरेगाव घाट काय बनवला आता? गोरेगाव घाट मस्त बनवला गोरेगाव घाट.
ते मानगाव आलं ना?
हा, मानगाव नाही आलं, इंदापूर आलं, इंदापूर.
हा रे, इंदापूर
इंदापूर आला, इंदापूर, इंदापूर, इंदापूर.
गतींचे बॅनर लावायचे असते.
लावला असेल ना?
लावला असेल.
लावलाच ना, ते मुलीचा इथं लावला असेल.
इकडेच लावायचे माल.
आमदाराच्या माझ्या इथूनच सगळे चला जेवण भारी बनवलं मुलीला.
काय बोलती?
तिकडे गेले असेल, तिकडून लावले असतील बॅनर.
हा,
मुलीच्या इथं लावले असणार.
अरे किती बॅनर लावला असेल इकडून, पण मेन काढायला परत यायला लागला.
चुकलं असेल.
जाता जाता लावलं असेल, कोण काय बघितलं नसतं. उद्या उठून सकाळी उठून बघितलं असतं.
काय सर्व कुठल्या वाडीचा मुलगा आहे?
अवस्था बघा, आतमध्ये गाडीत बसून पण अशी अवस्था झाली. आता इंदापूरच्या पुढे आहे, CNG भरतो जरा गाडीत. CNG पण भरून घेतो, फुल करून घेतो, पेट्रोल पण भरून घेतो जरा गाडीत. नंतर मग निघतो. आता वाजले किती? 6:30 झालेत. हे बघा.
बंगलो बघ एक. सगळे दरवाजे.
चला तर दापोलीत पोचलो आहे मी. जाम वैतागले CNG साठी, जाम वैतागलो आम्ही.
CNG कुठेच भेटले नाही.
CNGच भेटला नाही आम्हाला कुठे.
पण भेटला नाही आम्हाला.
CNG नाश्ता पण नाही भेटला.
नाश्ता तर भेटलाच नाही, पण CNG पण भेटला नाही आम्हाला.
तर दापोलीचा एक लास्ट CNG pump राहिलाय,
फायनली दापोलीत आलेलो आहे.
आता जातो.
तिथे तरी जाऊन आपण ट्राय करू.
आता बघूया दापोलीत, बघूया भेटला तरी. नशीब चालू असायला पाहिजे तो तरी.
चालू ना, CNG भेटली पाहिजे.
मग ते
जाम वैतागले मी, फुले दुखायला लागले आमचे.
हे म्हशीच आहे, चालेल का?
म्हशीत आहे,
म्हशीचा आहे,
म्हशीत आहे ना.
हा
हा चालेल चालेल.
अर्धाच घेतो मग.
अर्धाच घे म्हशीचा आहे, उद्या परत यायचं. हाय गाईस, जाम वैतागलो. तर जाऊन जेवून मस्त आमच्या टेरेसवरती झोपणार.
झोपणार आता.
हा आमचा,
दापोली.
अरे दापोली नाही आमचा,
ड्रायव्हर पृथ्वी पृथ्वी
आमचा ड्रायव्हर
नाही रे बाबा,
पृथ्वी
पृथ्वी ड्रायव्हर.
आमचा दादा.
फर्स्ट टाइम आलोय आम्ही रस्त्या या रस्त्याला.
बोल नाव आणि नंबर दे आता, बोल
असं वाटलंच नाही फर्स्ट टाइम आलाय तो या रस्त्याला.
बोल ना.
नाव आणि नंबर दे.
अरे
दिल में मुझको रखते हो जान की तरह, दिल में मुझको रखते हो जान.
की तरह
तुम ऐसे बेवड़ों का सहारा है दोस्तों, बेवड़ों का सहारा
तुम जैसे प्रसाद झोप काढतोय
इथे आता गावात एंट्री झाली, इथे गावात एंट्री झाली.
चांगला काढतोय. हा बघ कोंबडीवाला आला.
हे आहे ना चिकनचं, इथे कोंबडी भेटते.
हा
इथून चालत आहे डायरेक्ट घरात.
आपलं गाव चालू झालं मगाशी पृथ्वी.
माहिती आहे, लेफ्ट मारतो तिकडे ना, ते त्याला बोललो लेफ्ट मारला तिकडे नाही.
हा पृथ्वीला बोल. इथे राईटला जायचं पृथ्वी पुढे.
हा भाऊ,
इथे तर नाही लावला बॅनर बेंच अजून.
इथे पण ना आहे ना, नाही रे दुसऱ्यांचाच बॅनर आहे.
अजून लावायचेच वाटतं बॅनर.
हा
बॅनर लावायचेच वाटतं अजून.
हा, तिकडे दुसऱ्यांचाच बॅनर आहे.
उद्या लावल संकेत सकाळी. ही नदी पृथ्वी आपली.
इथे येतात
इथे आंघोळीला जाऊ.
आंघोळ करायला, इकडे येतात.
सरळ सरळ.
सरळ सरळ.
सरळ सरळ.
आता पहिला काय येशील, आता रस्ते बनलेत. पहिला तर बेंच
हा तरी येणार तर तो आता होता ना भाऊजींकडे गेलेलो, तसेच रोड सगळे.
जाडे जाडे दगड बेंच सगळे बाहेर आले.
म्हणजे गाडीवाले पण कधी आले की परत यायचे नाही, खाली ठोकायची गाडी. आता हे घराच्या 2 मिनिटं फक्त मागे तेवढा मला
आधीच कशाला घाबरत त्याला मार.
कशा घाबरायचं काय, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय जाऊ दे.
एवढी गाडी आणली मुंबईत.
तेच तर
आणली बेंच एक नंबर.
काढतोय काढतोय रे.
ते साईडून बघ बघ. जाऊ दे, हा ऑन दे.
ऑन दे जरा, ऑन दे भेंडी पृथ्वी.
हा, दे दे, जाऊ दे.
दे दे दोन तीन.
ते बघ, तो बघ म्हणता बघ नवरदेवचा.
नवरदेवचा मंडप लागला तिथे, मजबूत केला रे.
हळूहळू जाऊ दे, जाऊ दे साईड.
तिथून हळू घे, आरामात घे, जाऊ दे.
ती गाडी सांभाळ, तिकडे लेफ्ट टाकू. आहे ना पुढे.
नाही तर आजूबाजू घेऊ आपण.
गाडी काढावी लागत नाही ना रे?
नाही नाही,
रिक्षा बिक्षा असेल. हा उतरव. तरी आता दगडी कमी आहे सिद्धेश.
हम्म.
जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हळू सोबत.
पुढे गेटवर थांबव, आम्ही जाऊन येतो.
जा, बंद झालं. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे,
इथे थांबव.
जाऊ दे पुढे. इथे थांबव ना.
कुठे? इथे थांबव. कीर्ती आले, कीर्तीची
हा.
सर्व सामान घेऊन आले मुंबईतून, मांडीवर बसून.
गाडी आले पुण्यावर.
सगळे झोपले गावचे. तर फायनली आता पोचलो आता घरी. वाजले आता 12 वाजले, 12:15 आले. जाम वैतागलो. एक तर आम्हाला CNG pump भेटला नाही कुठेच. आता पेट्रोल टाकून आणले गाडी, कारण की तुम्ही पण येते वेळी पहिला CNG भरा, जिथे भेटेल तिथे पहिला CNG भरा, कारण की CNG पूर्ण हालत आमची खराब केला नाही पूर्ण. कुठेच आम्हाला CNG भेटला नाही. दापोलीत आलो, दापोलीत पण CNG भेटला नाही. जाम वैतागलो. आता दोघं जण गेले तिकडे नवऱ्याच्या घरी, तयारी बघायला कशी काय चालू आहे ती. तर आम्ही पण आलो, गाडी लावली आता खालती.
मग काय तू उद्या सकाळपासून
पण पडणार नाही.
चला तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमचा सपोर्ट द्या. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.